कापूस बारा हजाराने खरेदी करावा, धर्मवीर छावा संघटनेची मागणी. शेतकऱ्यांच्या कापूस, तूर, सोयाबीनची हमी भावाने खरेदी करावी आणि कापसाला बारा हजार रुपये भाव द्यावा, अशी मागणी धर्मवीर छावा संघटनेने केली आहे. घनसावंगी येथील तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांना निवेदन पाठवण्यात आले असून, निवेदन देताना धर्मवीर छावा संघटनेचे शेतकरी आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष सूर्यप्रकाश जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख सुभाष देवडे, जालना जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण गाडेकर, घनसावंगी तालुकाध्यक्ष दत्ता शिंदे यांच्यासह विष्णू अधुडे आणि तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांचे सर्व पिकं असतील यामध्ये आम्ही नमूद केलेले सोयाबीन आहे, मूग आहे, उडीद आहे, परत गहू, ज्वारी, बाजरी, तूर हे सगळे जे काय खरीपातली पिकं आहेत हे सीसीआयच्या माध्यमातूनच खरेदी करण्यात आली पाहिजे. ह्या प्रकारचं सुद्धा आम्ही यामध्ये नमूद केलेलं आहे.